आज आपण नाश्त्यामध्ये आलू सँडविच कसं तयार करायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बटाटे उकडून घेतलेले आणि ते आता सोलून पण घेतलेले आहेत. तर या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या मी घालून घेते. तर आपल्याला आता या ठिकाणी हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करायचा आहे. या ठिकाणी सात ते आठ लसूण पाकळ्या घालून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एक इंच आलं या ठिकाणी कट करून घेतलेले ते पण घालून घेऊया भांड्यामध्ये. हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे, तो आता या ठिकाणी वाटीमध्ये काढून घेते मी. आता इथं कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घेऊयात आपण. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊयात. त्यामध्ये आपण आता एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊयात. तेलामध्ये याला परतून घेऊया. आता यामध्ये आपण आता पाव चमचा हळद घालून घेऊया. बटाटा कट करून घेतलेला आहे तो घालून घेऊया फोडणीमध्ये. या ठिकाणी आता बटाटा घालून आपण याला हलवून घेऊया व्यवस्थित. भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता रोज सकाळी आपल्याला नाश्त्यामध्ये काय करायचं हा प्रश्न पडतो, तर मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यामध्ये हा एक उत्तम पर्याय आहे. तर आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊयात. आपण नेहमी सँडविच तयार करतो, तर आज थोडं वेगळ्या पद्धतीनं आलू सँडविचची ही रेसिपी आहे. थोडं खायला पण मुलांना थोडा वेगळा पदार्थ आहे आणि करायला पण सोपं आहे, अगदी कमीत कमी वेळात होतो. तर आता इथं आपली बटाट्याची भाजी छान तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेते मी. आता या ठिकाणी आलू सँडविच तयार करण्यासाठी पाच ते सहा ब्रेड घेतलेले आहेत. तर आता हे जे ब्रेड घेतलेले आहेत ते सँडविच ब्रेड आहेत. पाच ते सहा सँडविच ब्रेड या ठिकाणी मी घेतलेले आहेत. तसंच अर्धी वाटी या ठिकाणी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर त्या टोमॅटो सॉसमध्ये एक अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेणार आहोत आपण. रेड चिली सॉस आपण याचा तयार केलेला आहे. यापासून जर घरामध्ये तुमच्याकडे रेड चिली सॉस उपलब्ध असेल तर तुम्ही तो वापरला तरी चालेल, आणि नसेल तर अशा पद्धतीनं टोमॅटो केचपमध्येच आपण या ठिकाणी काश्मीरी मिरची पावडर घालून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी आपला रेड चिली सॉस आता तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपण सँडविच तयार करायला घेऊया. तर सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, याला असं व्यवस्थित सॉस लावून घेऊयात, पसरवून व्यवस्थित.
दोन्हीही बाजूने सॉस लावून घेऊयात. एका याला लावून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता एका ब्रेडला, तर दुसऱ्या ब्रेडला पण अशाच पद्धतीनं सॉस यावरती पसरवून घेऊयात. आता या ठिकाणी आपला सॉस लावून झालेला आहे. आता बटाट्याची भाजी घेते, त्यावरती आपल्याला बटाट्याची भाजी लावून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी प्रेस करून भाजी व्यवस्थित याला लावून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. आणि भाजी जी आहे ती स्मॅश करून तयार करायची आहे. भाजी तयार करताना बटाटा उकडल्यानंतर तो स्मॅश केला तरी चालेल किंवा हातानं कुस्करून घेतला तरी अशा पद्धतीनं म्हणजे सॉफ्ट होतो आणि आपल्याला सँडविच तयार करताना व्यवस्थित मग तो ते मिश्रण बसलं जातं सँडविचमध्ये किंवा भरता येतं. तुम्ही बघू शकता आता अशा पद्धतीनं आपण व्यवस्थित हे पसरवून घेतलेलं आहे. आता याचा जो दुसरा भाग आहे इथं ठेवून घेते मी आणि याचा जो दुसरा भाग आहे तो आता आपण यावरती अशा पद्धतीनं ठेवून घेऊया आणि हे व्यवस्थित बंद करून घेऊयात. अशा पद्धतीनं आता आपलं दुसरं सँडविच पण आपण तयार करायला घेतलं आहे. अशाच पद्धतीनं आपण याला सॉस लावून घ्यायचा आहे आतून आणि त्यानंतर आपण बटाट्याची भाजी त्यामध्ये घालून घेणार आहोत. आता यावरती याचा दुसरा भाग आपण असं ठेवून घेऊयात, प्रेस करूयात. अशा पद्धतीनं उर्वरित सँडविच तयार करून घेऊया. आता या ठिकाणी आपले सँडविच तयार झालेले आहे. याला आता आपण भाजून घेऊयात. तवा गरम करायला ठेवलेला आहे, तर तव्यामध्ये आपण आता थोडंसं बटर टाकून घेऊयात, अर्धा चमचा. तवा गरम झालेला आहे, यामध्ये बटर घालून घेऊया. यावरती आता सँडविच घालून घेऊया. हे छान शेकून घ्यायचं आहे. थोडंसं बटर या ठिकाणी घालून घ्यायचं. बटर नसेल तर तुम्ही तूप घातलं तरी चालू शकता. याला मध्यम आचेवर शेकून घ्यायचं आहे, जास्त हाय फ्लेमवरती भाजायचं नाही. तर आता याला आपण पलटी करून घेऊयात अशा पद्धतीने. बटर घरामध्ये नसेल तर तूप घातलं तरी चालू शकता. पुन्हा थोडंसं बटर टाकून घेऊयात आपण आणि कमी आचेवर याला शेकायचं आहे, म्हणजे आपलं सँडविच जे आहे ते छान असं कुरकुरीत होण्यास मदत होईल. याला असं दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचं आहे. छान असा याला असा लाईट असा ब्राऊन कलर येतो. तुम्ही पाहू शकता इथे छान असा आपला आता पोटॅटो सँडविच तयार झालेला आहे. तर छान भाजलं गेलेलं आहे आणि तितकाच क्रिस्पी झालेला आहे. याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, अगदी छान असं कुरकुरीत झालेलं आहे आणि तितकंच वरून कुरकुरीत आणि आतून छान असं टेस्टीही झालेलं असेल नक्कीच. तर आता आपण याला कट करून पाहूया.
तर आपण व्हेजिटेबल सँडविच तर नेहमीच तयार करतो, तर वेगळं काहीतरी असं हे रेसिपी आहे. आणि आतून बघू शकता तुम्ही, आतून पण तितकं छान असं झालेलं आहे आपलं सँडविच. बघू शकता छान असं झालेलं आहे, अगदी परफेक्ट असं लुक आलेलं आहे. दुसरं पण सँडविच आपण या ठिकाणी अशाच पद्धतीनं कट करून घेणार आहोत. हे पण सँडविच तुम्ही पाहू शकता आतून किती छान असं झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं सँडविच आपण तयार केलेलं आहे या ठिकाणी. अगदी मुलांच्या डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा जर नाश्ता जर काही करायचा असेल तर ब्रेडपासून, तर त्यासाठी हा छान असा पर्याय आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यात हे तयार होतं. सँडविच आपण तुम्हाला सर्व करून दाखवते मी. तर या ठिकाणी आपण असं या ठिकाणी थोडं यावरती चीज टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता अथवा स्किप करू शकता. पण चीज सँडविच तयार झाले या ठिकाणी आपलं, तुम्ही बघू शकता. सर्व यावरती आपण थोडं थोडं असं किसून घेऊयात. अगदी परफेक्ट जसं बाजारात मिळतं तशा प्रकारचं पोटॅटो सँडविच या ठिकाणी आपला तयार आहे. आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.